चाललायस तू भूता टेरेसवर? कशाला? खेळायला? रस्ता वय माहिती नाही आम्हाला, रस्ता दिसतोय का काय? दिसतोय व्हय? बापरे, पडशील रे भूता. उडी मार, उडी मार भूता. ये भूता, उडी मार, उडी मार. आयशा भूता, कुठं चालला तू? बतायला. काढली कपडे. कुठं चाललाय तू भूता? पडशील तू भूता, येते वे तुला चढायला. उतर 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 भूता, पडशील तू. काय खालीवर खालीवर करत बसलायस भूता? बया बसलो वाटत भूत. मी का देऊ भूता तुझी टोपी? पडशील हा भूता, पाय. मी जाते हा भूता. मी कधी पाडली? ए भूता, दादागिरी कर नको. ए ए ए ए भूतडे, तूच आहे भूत. मग तू भूता पडलंस तर तुला कुठं लागते? काय बडबड बडबड करते भूता? ए भांडखोर भूत. ए होय. उठ. ए, बापरे भूत, भूता तुझी टोपी पडली रे, टोपी पडली तुझी. मी घेऊन जाणार आहे आता, घेऊन. भूता मी जाते बाबा. टेरेसवर चढायला तुला काय होतंय भूता? मला कशाला चढवतोयस? कसलं डेंजर भूत आहे बाया ही, आगाऊ कुठलं भूता. हात पाय मोडून घेशील र.
आम्ही ना, आम्ही का हात तुझा घेऊ काढू?
मला चढायचे.
उतर की मग, आम्ही काय नको म्हणलोय वे, आम्ही जातो आता. हट हट तू, हट हट तू, हट तू, हट.
नाटकी करायला काय होते?
तू नाटकी करतेस भूता. ऐ.
ए मी मम्मा आहे.
ए, कुणाची मम्मा आहे तू?
बाची त्याच्या घरला.
कुठे आहे घरला?
सीता इथं माझी.
मला का पळवतोयस तू भूता?
हट. फिरो.
मी का फिरू?
हट.
मी जाते आता आमच्या घरी. Bye bye.
मी नाही मम्मा.
बाय बाय करा भूता.
नाही.
बाय करा, बाय करा.
चांदू मामा.
भूता, तुला चांदू मामा पण माहिती आहे वय. बाय बाय करा, चला जाऊया. उद्या दुसरा व्हिडिओ करूया. बाय करा.
नाही.
मला बाय कर, व्हिडिओ बंद करूया. बाय बाय करा, बाय बाय.
मम्मा, आता येतो तरी.
केला की व्हिडिओ?
नाही.
Bye bye.
परत परत.
ब्लँकेशी द्या.
परत तरी
करायचा, ब्लँकेशी द्या.
नाही.
ब्लँकेशी दे.
आता तरी.
रस्ता बघून आलं मी. भूताला रस्ता दाखवू का? उभं राहून बघ भूता, कसा दिसतोय रस्ता.
मस्त ते.
मस्त. चला बास करा, चला.
नाही.
उतरा खाली, चला.
नाही अजून.
मी कट करून टाकते. बाय.
नाही.